येवला तालुक्यातून मुंबई मराठा आंदोलकांसाठी आता मराठा बांधवांसाठी मिरची भाकरीचा हातभार लावण्यात आलाय. मुंबईतील आझाद मैदानावर मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या अनुषंगाने मुंबईत लाखो मराठा बांधव आरक्षण मिळवण्यासाठी दाखल झाले. परंतु या सर्व आंदोलकांच्या अन्नपाण्याचा विचार करून या ठिकाणी नाशिक जिल्ह्यासह येवला तालुक्यातून देखील मुंबई येथे भाकरी घेऊन जाण्यासाठी कातरणी गावचे ग्रामस्थ सरसावले. कातरणी येथील नाभिक समाजाचे गोरखभाऊ संत यांनी शिवा काशीद यांच्या विचारांचा वारसा जपत सुरुवातीपासूनच प्रत्येक आंदोलनात पुढाकार घेऊन मराठा समाज बांधवांसोबत वेळोवेळी साथ देऊन उपोषण केले. सध्या मनोजदादा जरांगे यांचं उपोषण मुंबईत सुरू असल्यामुळे मराठा समाज बांधवांसाठी मिरची भाकर, लोणचं, चपाती तसेच जे मिळेल ते अन्न कातरणीतील ग्रामस्थांनी मुंबई येथील आंदोलनस्थळी असलेल्या मराठा बांधवांसाठी एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता पोहोचवलंय.
कातरणी परिसरातून मराठा आंदोलक जे मुंबईमध्ये विना आणा पाण्याचे खूप त्रास दिला सरकारने, त्यांच्यासाठी गोरखभाऊ संत, आमचे सरपंच संतोष भाऊ कदम यांनी थोडं नियोजन करून फुल नाही फुलाची पाकळी आमच्या पंचक्रोशीतून मुंबईला आम्ही रवाना करत आहोत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही त्यांनी सांगितलं शनिवार रविवार सगळी कातरणी आम्ही तिथं पोहोचणार आहोत शनिवार रविवारी.
सकल मराठ मराठा समाजाच्या वतीने आज येवला तालुका कातरणी पंचक्रोशीतील लासलगाव, तळेगाव, आडगाव मुरमी, कातरणी, विसापूर या पंचक्रोशीतून पाच ते सात हजार भाकरी इथून पाठवतो. लोणच्याच्या बरण्या या सर्व मिरची आझाद मैदानावरती जे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे, या उपोषणाला पाठिंबा म्हणून व या तेथील आंदोलकांना इथून जेवणाची शिदोरी आम्ही पाठवतोय. आणि तेथील मराठा समाजातील काही लोक आहेत त्यांना जे जेवणाचे प्रॉब्लेम होत आहे त्याच्यामुळं आम्ही तिथून सर्व समाजाच्या वतीने भाकरी पाठवतो आणि सर्व समाजाच्या मी आभार मानतो. त्यांनी एक संध्याकाळच्या संध्याकाळी नियोजन झालं आणि आज पाच एक हजार भाकरींचं नियोजन केलं, त्याच्यामुळे सर्व समाजाचा आम्ही आभार मानतो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.